पुणे महानगरपालिका निवडणुकीचे वारे जोरात वाहू लागले असून प्रभाग क्रमांक वीस बिबवेवाडी शंकर महाराज मठमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या भव्य रोड शोने शनिवारी बिबवेवाडी परिसरात शक्ती प्रदर्शन करत विरोधकांचे धाबे दणाणले. प्रभाग क्रमांक वीस मधील राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार गौरव गणेश घुले, प्रीतम नागापुरे, अस्मिता शिंदे आणि रेश्मा अमराळे यांच्या प्रचारार्थ या रोड शोचे आयोजन करण्यात आले होते. दादा येणार असल्याने बिबवेवाडीकरांच्या वतीने अजितदादांचे विशाल पुष्पहार घालून आणि स्वामी समर्थांची प्रतिमा भेट देऊन जंगी स्वागत करण्यात आले. अजितदादांना साथ, विकासाला साथ आणि कोण आली रे कोण आली, राष्ट्रवादी आली अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. नागरिकांच्या उदंड प्रतिसादामुळे उमेदवारांचा आत्मविश्वास दुणावला आहे. मिळालेल्या प्रेमाची परतफेड प्रभागाचा कायापालट करूनच करू असा विश्वास उमेदवार गौरव गणेश घुले यांनी यावेळी व्यक्त केला. अजितदादांच्या या झंझावती दौऱ्यामुळे प्रभाग क्रमांक वीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे पारडे जड झाले असून मतदारांमध्ये या रोड शोची चर्चा रंगली आहे.
आज अजितदादांनी आपल्याला आज दिवसभराचा वेळ आपल्या प्रभाग क्रमांक वीस साठी दिलेला आहे. आज सकाळी आता रॅली आहे आपली, दुपारी व्यापारी मेळावा सुद्धा आपण घेतोय आणि संध्याकाळी सहा वाजता आपल्या अण्णाभाऊ साठे सभागृहाच्या इकडं संध्याकाळी सभा सुद्धा घेतलेली आहे. तर अजितदादांचं आपल्या प्रभाग क्रमांक वीस मध्ये विशेष लक्ष आहे.
खरं तर दादांनी आज वचननामा आपल्या या ठिकाणी जाहीर केला पत्रकार परिषद घेऊन आणि त्या अनुषंगाने आता प्रभाग क्रमांक वीस मध्ये देखील त्या अनुषंगाने काम होणार आहे.
हो,
काय सांगाल, कशा पद्धतीने आव्हान करायला नागरिकांना?
नागरिकांना एवढंच सांगू इच्छितो की येणारा काळ हा आपल्या पुणे महानगरपालिकेसाठी सुवर्ण काळ असणार आहे, ज्याच्यामध्ये अजितदादा पवारांच्या हातनं भरीव अशी कामगिरी होणार आहे आणि शंभर टक्के सोळा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा पुणे महानगरपालिकेवरती फडकल्याशिवाय राहणार नाहीये.
दादा, प्रचार प्रचार बऱ्यापैकी संपत झालाय. काय मतदारांकडून कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो?
मतदारांचा प्रतिसाद आपल्याला सगळ्यांना पंधरा तारखेला तर दिसेलच आणि सोळा तारखेला त्यांचा कल कुठं आहे ते शंभर टक्के स्पष्ट होईल.
मतदारांशी संवाद साधल्यानंतर मतदार मतदारांच्या काय भावना व्यक्त केल्या मतदारांनी?
मतदार मतदार सगळे स्वतः आमच्या बाजूने आहेत, ते त्रस्त आहेत. आताची जी परिस्थिती होती गेली दहा पंधरा वर्षाच्या वॉर्डामध्ये काम चालू होतं नगरसेवकांचं, काम चालू नव्हतंच खरं तर, तर लोक खूप त्रस्त होती, पण त्यांना आता दिलासा आहे. त्यांच्यातला एक उमेदवार म्हणून आम्ही आपलं राष्ट्रवादी काँग्रेसचा पॅनल, आम्ही चौघही जण तळागाळातले कार्यकर्ते आहोत, लोकांमधले आहोत, म्हणून त्यांना खूप बरं वाटलं की यावेळेस बदल घडल्याशिवाय राहणार नाही.
आजचा रोड शो नेमका कसा चालू होणार आहे, कुठून कसं त्याचं नियोजन असेल?
आज आपला रोड शो आई माता मंदिर चौक, आई माता चौकापासून चालू होणार आहे. गंगाधाम परिसर आपण फिरणार आहे, तिकडून आपला बिबवेवाडी रोडपर्यंत येता- येणार आहे. तिकडून बिबवेवाडी रोडवरनं चिंतामणी भाग एक दोन तीन पर्यंत जाऊन इंदिरानगर परिसर करून परत बिबवेवाडी कॉर्नर पर्यंत, मग नंतर आपला सातारा रोडवरती उरकून श्रांका ज्वेलर्स इकडे संपणार आहे.
सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस पक्षाकडे तिकीट मागितलं त्यापासून तेव्हापासून बघतोय आजपर्यंतचा रोज एवढा भरघोस प्रतिसाद वाढत चाललेला आहे. म्हणजे आजची ही गर्दी बघितली की असं वाटतं की हे बिबवेवाडीकर आम्हाला एवढं प्रेम देतात. म्हणजे हे सगळं आमचं नातं होतं, मित्रपरिवार, आजपर्यंत आम्ही केलेल्या कामाची पावती आता आम्हाला मिळत आहे. आजही आम्ही तळागाळामध्ये सगळ्यांमध्ये काम करतोय. माझा मुलगा जवळजवळ माग मागील पंधरा वर्षापासून लोकांशी संपर्कात आहे. प्रत्येकाला तो इथं ज- जन्मही त्यांनी इथंच घेतला आहे, पुढचं कार्य इथं करत आहे आणि आज त्याचा प- प्रसिद्धीचा वलय आज बघतोय. इतकी लोक स्वतःहून प्रेमाने इथं आलेली आहेत. आमच्याकडे एकही कार्यकर्ता कुठलंही मानधन न देता का काही न करता स्वतः स्वतःहून आलेले आहेत आणि एवढे मोठे कार्यकर्ते आहेत. आता आमची दादांची फे- फेरी निघणार आहे, त्या फेरीला कमीत कमी आमच्या दोन ते तीन हजार टू व्हीलर असतील, एवढं शंभर टक्के ग्वाही देतो. म्हणजे आजच्या रॅलीमध्येच पाच एक हजार मतदार आमचे असतील की जेणेकरून आजच आमचा विजय प- अख्ख्या पॅनलचा पक्का झाले असं मला वाटायला लागलंय.
साहेब, इथं भाजपचे नेते प्रस्थापित आहे तुमच्यासमोर.
भाजपचे नेते पस्ताईचे जरी असले तरी शेवटी मा- लोकांना काम दिसतं, काम बघतं, त्या कामाच्या पद्धतीने जो काम करतो त्यालाच लोक प्रतिसाद देतात, मतदान करतात. आणि मला सग नक्की खात्री आहे की पूर्ण पॅनल बहु भरघोस मताने निवडून येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राम.